नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अस्सल मालवणी पद्धतीचा कोळंबीचा रस्सा. बघा रस्स्याला किती रंग सुरेख आलेला आहे आणि मस्त दाटसर असा आपला कोळंबीचा रस्सा तयार आहे. या कोळंबीच्या रस्स्यासोबत तुम्ही 4 घास नक्कीच जास्त जेवाल. आपल्या चॅनलवर कोळंबीपासून केलेल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कोळंबीचा रस्सा करण्यासाठी इथे मी 1 वाटा कोळंबी घेतलेली आहे. 1 वाटा म्हणजे या कोळंबी 25 ते 30 असतील आणि छान मध्यम आकाराच्या अशा ह्या कोळंबी आहेत. कोळंबी मी आधी स्वच्छ निवडून घेतल्या, त्यानंतर 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आणि बघा कोळंबीतल्या इथे मध्ये एक काळा धागा असतो तो देखील काढून घेतलेला आहे आणि कोळंबीचं कवच पण काढून घेतलेलं आहे. कोळंबी ना जास्ती मोठी आहे ना अगदी लहान आहे, मध्यम आकाराची कोळंबी आहे. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये 2 माणसांना व्यवस्थित पुरेल इतका रस्सा तयार करणार आहोत. आता आपण ही कोळंबी मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 टीस्पून कोकम आगळ घातलेला आहे. तुम्ही लिंबू रस घातला तरीही चालेल. आता यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. मीठ कोळंबीला पुरेल इतपतच घालायचं आहे. आणि आता आपण सगळी साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळी साहित्य मिक्स करून झाली की आपण हे भांडं बाजूला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. वाटणासाठी इथं मी एका भांड्यामध्ये 5 ते 6 सुक्या लाल मिरच्या अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. बघा मिरच्या खूप जास्त मोठ्या नाही आहेत आणि ह्या तिखटाला पण नाही आहेत. मिरच्यांमधल्या शक्य तितक्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 टीस्पून धणे घेतलेत आणि अर्धा टीस्पून बडीशेप घेतलेले आहे. अर्धा तास भिजत ठेवलं होतं. घाई असेल तर तुम्ही कोमट पाण्यात 10 मिनिटं भिजत ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. जर तुम्ही खोवून घेतलात तर बरोबर पाव कप होईल इतकंच खोबरं घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा नारळ फोडून त्यातली 1 वाटी अर्धी मी अशा शेडी काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही खोवून खोबरं घेतलं तरीही चालेल. आता यानंतर आपण यामध्ये बाकी साहित्य घालूया. थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण वाटणासाठी धणे भिजवून घेतलेले आहेत म्हणून खूप जास्त कोथिंबीर घालायची नाही आहे. 7 ते 8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आलं घालायचं आणि 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपण भिजवून घेतलेल्या सुक्या लाल मिरच्या, धणे आणि बडीशेप घालायचे आहे. त्यातलं आधीचं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर पाव कांदा बारीक चिरून यामध्ये घालू शकता. मला वाटणामध्ये कांदा आवडत नाही म्हणून घातला नाही आहे. आता आपण यात थोडंसं पाणी घालून याचं अगदी बारीक वाटण वाटून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. वाटण वाटून झालं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आहे. यामध्ये 4 लसूण पाकळ्या घालूया. अगदी 4च घालायच्या कारण आपण वाटणामध्ये घातलेल्या आहेत. लसूण थोडासा ठेचून घालायचा आणि लसणाला हलका सोनेरी रंग येऊ द्या.
लसूण परतून झालाय. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. तेल गरम आहे, हातावर शिंतोडे उडू शकतात, काळजीपूर्वक वाटण घालायचं. वाटण तयार करताना आपण यात हळद घातली नव्हती, पाव टीस्पून हळद घालायची. आणि जर तुम्हाला कोळंबीचा रस्सा तिखट आवडत असेल तर 1 टीस्पून लाल तिखट घातलं तरीही चालेल, कारण आपण घेतलेल्या मिरच्या तिखट नसतात. आता आपण हे वाटण मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊया. वाटण परतून झालं की गरजेनुसार यात पाणी घालायचं. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. रस्सा जसा तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवा असेल त्यानुसारच पाणी घालायचं आहे. आधीच खूप जास्त पाणी घालाल तर मग नंतर तुम्हाला खूप जास्त वेळ रस्सा आटवून घ्यावा लागेल आणि तोपर्यंत kolambi जास्ती शिजली जाईल. जर kolambi जास्ती शिजली तर मग ती खाताना चिवट लागते. चवीनुसार मीठ घालायचं आणि आंबटपणासाठी 2 कोकम घालायची. कोकम खूप आंबट आहेत म्हणून मी फक्त 2 घातलेले आहेत. आणि kolambi मॅरिनेट करताना देखील आपण कोकम आगळ घातलं होतं. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि याला उकळी येण्याची वाट पाहूया. रश्श्याला मस्त उकळी आले. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेली kolambi यामध्ये घालूया. सगळी kolambi काढून घ्यायची आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून आपण कोळंबीचा रस्सा अजून 7 ते 8 मिनिटं छान शिजवून घेऊया. बघा, 7 ते 8 मिनिटं मी कोळंबीचा रस्सा अगदी छान शिजवून घेतला आहे. kolambi मस्त शिजली आहे. यापेक्षा जास्त वेळ शिजवायची नाही आहे, नाहीतर मग ती चिवट बनते. बघा, आपल्या रश्श्याला रंग किती सुरेख आला आहे आणि रस्सा मी इतका दाटसर ठेवलेला आहे. गॅस बंद केल्यावर थोडासा गार झाल्यावर हा अजून दाटसर होईल. रस्स्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर किंवा सैलसर ठेवू शकता. आता आपला कोळंबीचा रस्सा सर्विंगसाठी तयार आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गरम गरम कोळंबीचा रस्सा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे मस्त झणझणीत अस्सल मालवणी पद्धतीचा कोळंबीचा रस्सा. या कोळंबीच्या रस्स्यासोबत तुम्ही कोंबडी वडे, भाकरी, चपाती खाऊ शकता. शिवाय भातावर वाढून देखील कोळंबीचा रस्सा खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागतो. सजावटीसाठी वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशाच पद्धतीने हा कोळंबीचा रस्सा घरी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.